रडती रडती काय बाया पोरीला बळच म्हणते ती रडती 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 इथं
केली का आंघोळ?
केवढी गोरी दिसते.
आता आजकाल किती माणसं आहे ती गणित
माणसं असून का करायला जे जे त्याच्या गायनं.
आता का सगळे गुट काढली होती का कुठं?
काय झालं? तुझी आंघोळ राहिली का अजून? नाही केली. मग काय राहिलं?
एका हातानं काय करायचं तांब्यावर?
पाच काढते का नाही का? दुपारा भात खाते, सकाळची भाकरी भाजी खाते, काहीतरी कर भाकरी भाजी.
लाडू रडतोय आता, आंटीला जाऊन सांगावं लागेल.
लाडू
लाडू लाडू हलत हसतोय कसा तुझ्याकडे.
लाडू रडतोय
बारक्यास नाही, बारकी लबोद असते ती जेवढं हो.
हं. लाडू, लाडूच नाव ठेवलंय पिल्यानं. पिल्याचं पाखरू नाव आहे, चिमणी, लाडू असली नाव आहे ती पिली.
ए पाखरून, चिमणी न अजून काय कावळा.
चिमणीन पाखरून लाडून जिलबीन जिलबीन लाडून धर तुझ्या मांडी बस खाली.
ही कावळा आणि ती चिमणी.
ए, मोटर चालू कर तिथली.
बस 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 बस.
गेली बघा.
अरे गोट गोट सांडल.
ये ग पलीकडं भाजीचं.
ए हळूच मावश्या.
ईशा ईशा ईशा
मावशीने गळ्यातलं लय भारी आणले. होय.
आहा.
हा, बरं गुळ टाक सगळं, गुळ टाक.
लय होईल बाया, डाळ थोडी आहे ग.
पोराला आज चेनच पडना.
ए अति गोडलं काय करायचंय?
ते
कशाला नेऊ दवाखान्यात?
गेले
खाली बी लागू द्यायचं नाही, असं चांगलं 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 हलवून परतवायचं.
आणि आत्याने कसं करावं चाललेलं?
ते इथलं झाडू मारायला पाहिजे की ग.
मी मारू का? मी मारते.
का कुठ मी मारते, कुठं आहे पण?
तुम्ही थांबा दोन मिनिटं इथं, मी मारते. मी आली झाडू. लगे पडला, गरमच नाही झाली शेगडी अजून.
होय.
बापू घेतला झाडू एक मारू का?
दिदी बापूला इकडे बोलले.
हॅलो, कुठं आहे रे? जेवायला आज जेवायला म्हणलं.
हो तिकडे पडेल उडून, एखादी लागल डोक्याला.
कड्याला निरगुडल्या बघलं ठेवायचं, निरगुडल्या बघलं.
बापू हळवा. भाऊजी लाकडं संपली की या लवकर.
संपली मग येऊ काय येऊ काय
न्यू लागायचा की मोगच्या बाबा किती काम करते.
बाप्पू कुठं टाकायची
पुढच्या वर्षी अष्टीमला चिमणीला एक लाकूड चिमणी एक एक घेऊन पळेल लाकूड.
चिमणी काय चिमणीच म्हणतोय पिल्या. मटण खायापुरतं तरी काम कर, तेवढ्या नाही मटण पच जिरत नाही. खालतं का त्याला त्या त्या बुदा कवर केला त्या आडवटा खालतं म्हणजे घ्यायला ते वळलं चिरलं. काही दोन दोन दोनच घेऊन येत ती, दोन ती माही उचलून आणल तेवढं.
अहो त्याच्या जीवापेक्षा जास्त काम करते ते. हो होय की त्यांची माय आणाय.
सबस्क्रायबर मधली एखादी पोरगी लग्नासाठी बघत असला तर सांगा, उगाच मोकार व्हिडिओ काय टाकणार.
सबस्क्रायबर मधली काय काय मला कळलं नाही. पुरगी लग्नासाठी बघत असला. हा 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 कुणाला? तुम्हाला करायचंय का डबल? तुषार भाऊजी म्हणत नाही तर आपली सुखी प्राणी एवढा इथं बघा, लय सुखी आहे ती. कळल थोड्यात.
कोणीतरी कोणीतरी सुखी नको होय.
जमदाडे पाहू सामान ठेवा ही छपडे ती
मसाला ते तिखट मीठ ठेवायला.
काय
आला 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 आला. आम्ही मटण खाऊन टाकलं तरी पितो.
जमदाडे ती किटली त्याला तेवढं चालू करा.
हो कुठं
काय चालू होतंय तेव्हा
कोणी कोणी आणतो का रापायचं हलवायला?
एवढ्या चालू होतोय त्या. हो, आता ज्या उलटीच पडलं ते पडलं पडलं.
बुंगा दे की मला.
जाऊ दे आता, पडू दे, पडलं.
थोडं दे, पळी आत गेली. मला
वता हाताने डायरेक्ट डायरेक्ट हातात धरून वता.
बुंगा दे की मला.
हम्म, आता निघते बाबा पळी.
बघ आत बुडली होती ना.
हम्म. ए डबडे काय करतो?
बघून गोळ्याला थोडं खाली खाली
अप्पा ही काय आहे?
हां,
थोडं खाली बसा.
चिट्टी
काय लिहिलंय त्याच्यात? कोण लिहिलंय?
तिनं द्यायला.
वाढ हम्म, मी बी हात करणार. काय केला का मी बी करणार.
गाव येऊन उभं राहिले. चढून बसली ती का मटण खात बसली का?
हो.
हा.
हे टाकू का?
हळद मीठ लावली नाही त्याला.
थांबा थांबा, नाही, काय लावायचं नाही कसं.
बरं हे टाकायचं.
दोन मिनिट.
बरोबर आहे की तुम्ही त्याला काय असतं रे बाबा. होय जमदडी पण.
हं? तिकड तोंड करून बस, तिकड तिकड.
होय. नाही नाही, त्याबद्दल नाही म्हणत मी, सांगतोय शेजार गेलो.
झालं झालं.
हळद पुढं त्यात आहे खाली. नाही ना.
पडलं
हम्म, कसं असतं बघा.
नाही होतं की तसं.
ते कसं खाणारा पिणारा जे चांगला आहे, लहान सुधरून वाटतंय त्याला खा.
हं.
होय जमदडी पण.
हम्म.
त्याचंच तेल सुटलं लगेच हा. मांद लगेच हे झालं की सुटायला लागलं.
हो. हम्म.
मग हे भाजणं लय महत्वाचं असतं आहे.
हम्म.
भाजी बनवायची म्हणजे भाजणंच लय महत्वाचं आहे, नाहीतर मग काय कसं बी टाकलं तरी त्याला
हम्म.
निरगुडे सरपंच नाही बरं.
काय. बरं झालं, बरं झालं, लय टाकूच नका आता सरपट टाकत नाही सर.
हा टाकलंय तशी या की
हिरा पांढरा खायची अजून इकडे.
काय बा
ते कोणते द्या.
नाही ते असंच आणलेलं आहे, ते असंच आणलेलं.
या की राजाबाईला खात नाही म्हणते वाटतं.
किती लागते?
आणखी तीन चार आणि चार चार
तिळ हिन कुठं ते?
तिळा झालं काय?
ह्या पिशवीत पिशवीत पिशवीत.
मग तीळ सगळं जाणार,
खोबरं खोबरं आहे किती कोणते खोबरं आहे ते.
हे का जमदाडे, हे का हे का हे
खोबरं खोबरं हे सगळं. हां, ते सगळं जाणार आहे सगळं.
ही पण मग अजून तिळा संग झालंय हो.
घे खोबरं हे कोणतं काय.
हे का एक दन कच्चा मसाला कुठला नुसता.
हां हां, चालतं.
हे का हे खोबरं जमदाडे पाहू ना,
हा, ते वाटायचं लगेच.
हा मग.
खोबरं आहे टाकायचं का त्यातलं की?
हो.
हा
ठेवला आत्ता ठेवला इथं पुढं. बरं ये. बघा बरं ते हो, तिथं आहे, त्यातच बघा, त्यातच बघा दिसते काय.
हा
अरे पिवळा पुढं एवढा ओळखू ना बरं.
नाही ते
<laughs> ते दोघं तिघ असल्यामुळे ती एकदा ती असं करा, ती त्यांच्यामुळे जातं माहिती आहे.
हा मग हे हे ठेवायचं का? होय ठेवायचं का मग?
हा हा, ठेवा ती ठेवा, नाही तर दुसरं कुठलं ठेवा.
त्याच्या बुड पातळ असेल थोडंसं हे होत आहे.
आपलं काय लागा चांगली चांगली राहील
मग जरा दूर आहे.
धणे पावडर करून घेऊ का?